खंडणी मागितलेल्याअवादा कंपनीच्या कर्मचाऱ्याचा धक्कादायक मृत्यू. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. तर मंडळी, खंडणी मागितलेल्याअवादा कंपनीच्या कर्मचाऱ्याचा धक्कादायक मृत्यू, पोलीस तपासात महत्त्वाची माहिती आली समोर. काही दिवसापूर्वी अवदा कंपनीच्या कामगाराचा केज येथे मृत्यू झाला होता. केज तालुक्यातील अवदा एनर्जी या पवन ऊर्जा प्रकल्पातील एका पंजाब राज्यातील मजुराचा केज येथील रोडवर मृत्यू झाला आहे. या दरम्यान कर्मचाऱ्याचा मृत्यू नेमका कशामुळे झाला असा प्रश्न विचारला जात होता. याबाबत आता पोलिसांनी मोठा खुलासा केला आहे. अवदा कंपनीच्या त्या कर्मचाऱ्याचा मृत्यू हा साप चावल्याने त्याचा मृत्यू झाला आहे असा बीड SP Navneet Kawant यांनी सांगितलं आहे. कामगाराच्या मृत्यूबाबत प्राथमिक माहिती ही समोर आलेली आहे. तर मंडळी, आता पोस्टवर जे काही खंडणी प्रकरण चालू होतं, संतोष देशमुख हत्या प्रकरणातील नवा ट्विस्ट अशा प्रकारे होता की वाल्मिक कराडने खंडणी मागितणाऱ्या कर्मचाऱ्याचा अचानक मृत्यू झाला. त्यामध्ये तो कर्मचारी हा साप चावून मृत्युमुखी पडल्याची अशी माहिती, प्राथमिक माहिती समोर आली होती. अधिकची माहिती अशी की मूळचा पंजाबचा असलेला गुरुदास नावाचा कामगार हा केज तालुक्यातील मस्साजोग येथील अवदा एनर्जी या पवनचक्की ऊर्जा कंपनीत मजूर म्हणून काम करीत होता. त्याचे नाव रचपाल हमीद मसीम असून तो पंजाब राज्यातील गुरुदासपूर येथील रहिवासी आहे. केज शहरातील केज अंबेजोगाई रोडवर असलेल्या चांदणी बार समोर त्याचा मृतदेह पडलेला सापडला असल्याचे आढळून आले होते. त्यानंतर केज पोलिसांनी हा मृतदेह PM करण्यासाठी ताब्यात घेतला होता. त्याचा साप चावल्यामुळे मृत्यू झाल्याची माहिती आपल्या समोर आली आहे. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील अवदा ग्रीन एनर्जी या पवनचक्की ऊर्जा कंपनीतील एका पंजाब राज्यातील मजुराचा मृत्यू झाला होता. केज येथील रोडवर संबंधित कामगाराचा मृतदेह सापडला असल्याचे समोर आले होते. सदर कामगाराचा मृत्यू नेमका कोणत्या कारणामुळे झाला याबाबतची माहिती आता समोर आली असून साप चावल्याने त्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झालेला आहे अशी प्राथमिक माहिती आपल्या समोर आलेली आहे. खंडणी मागितलेल्याअवादा कंपनीच्या कर्मचाऱ्याचा धक्कादायक मृत्यू याची माहिती आपल्या समोर आलेली होती. तर त्याचा मृत्यू हा साप चावल्याने झालेला आहे.